हलवायचा पडलाय.
डुक्कर आणलाय डुक्कर.
मानस. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे Mr. MCom Wala YouTube चॅनलमध्ये. आता आजचा गावचा दिवस आहे तिसरा. तर तिसऱ्या दिवसामध्ये खूप काही अ, अडचणी आहेत. <laughs> त्यामध्ये म्हणजे जे आमच्या गावी पाणी येतं ते पाण्याची पाईपलाईन तुटलेली आहे, म्हणजे फुटलेली आहे, ते आता जॉईन करायला. हो चला,
हा, ती पण शूटिंग करून पाठव, ती पण शूटिंग कर.
आता काय करताय? चला गाडी घ्या ना, मी तिथं गावानेच काम करायला जाणार आहे व- वर्डी बांधायला. आणि अं, बरोबर अं, म्हणजे इकडे अं, गावाला जे पाणी येतं ते पाईपलाईनच फुटलेली आहे. तर आता पाईप जॉईन करत इकडे जाणार आहोत. आहेत वाडीतले तीन चार जण, आता मी पण घरी दिसलो. अरे तो ते म्हणताय तो पोरांना पोहोचवतोय, ते म्हणतात पोरांना पोहोचवतोय मी पहिलं.
काय कुठल्या?
<laughs>
ए, बस बस तू बस बस.
ते ते बघ
परत घेऊन जा, परत घेऊन जा, होतो तिथेच पोरं सोडून यायला टाइम लागत नाही. बाळूला आपल्या गाडीवर घेऊ, पण तिथनं बाळू बस.
हा स्टॉपला आपण थांबू ना, स्टॉपला आपण थांबू.
हे बा लवकर ये.
चाललोय आता.
हा
हे चाललो गेलो ना, तू आलायस कधी माहितीये काय?
ही आपली मंडळी. आता हे आम्ही तिघं चौघ जण चाललोय.
लाव.
आता पाचशे पाठवून येत आहेत.
हा.
अचानक पाईपलाईन फुटल्यामुळे सगळं आता गावाला पाणी बंद झालंय. त्यामुळे आता मी बरोबर ते सगळं आम्ही काम करणार. तिथे काम केल्याच्या नंतर बरोबर आज संध्याकाळी बहुतेक पाणी येण्याची शक्यता आहे. हे आमचे अध्यक्ष, आणखी परत हे आमचे लहानपणीचे मित्र पवन रसाळ. हे आमचं मंदिर विठ्ठल रखुमाईचं. बरोबर डिसेंबर किंवा जानेवारीमध्ये आमचा अं, सप्ताह असतो, त्याची पण तयारी आता चालू झालेली आहे. तर गावचं वातावरण एकदम सुंदर आहे तसं म्हणायला गेलं तर. फक्त इकडे पैशाचा मोह नाही आणि इकडे मा- माणुसकी जास्त आहे मुंबईपेक्षा. तुषार वाकडे,
तुझा पुतण्या आलाय ना,
अध्यक्ष मेन कुठं आहे? अध्यक्ष कुठं आहे?
चालू शकत नाही.
<laughs>
माझ्या अध्यक्षाला काय बोलू शकत नाही. तो तुम्हाला गुंडाळून ठेवून ना मला गुटलीला बांधून घेऊन जाईल.
वसूल करून आणतो.
तो तुम्हाला करगुड्याला बांधून घेऊन जाईल.
अजय रसाळ स्माईल. अजय रसाळ, हो अजय रसाळ, हात हात दाखवा.
करगुड्याला बांधू शकतो. अरे यांनी तर वाट लावली ही युट्यूब घालून घालून.
प्रमोद रसके
कामाची नाही दामाची सगळी माझ्या तुझी परिस्थिती केली.
नमस्कार महाराज.
आणि पवन रसाळ जे भावी अ, इकडचे सरपंच होतील
होय
अरे हे
होय, भावी सरपंच.
उमरी उमरी गावाचे.
तुला मी पैसे कधी देणार नाही काय?
आणि
तू रिचार्ज मार माझ्या फोनला,
अरे तुझ्या पाया शपथ नाही माझ्याकडे पैसे रे बाळा.
तुषार म्हणतो रिचार्ज मारा पवनला.
तुला दाखवतो मी.
तर नाही तर कुठून मारणार मला?
पवन एवढे पैसे घेतलेस त्याचे आणि ते प- एक रिचार्ज पण सुद्धा मारू शकत नाही.
बघू दे गुगल पे मस्ती रिचार्ज मार.
हे बघा इकडचं गावाकडचं अं, गावाकडची पायवाट आहे. आता सध्या तरी इकडे गुरं कमी असल्यामुळे इकडे जास्त लोक रानामाळा जात पण नाहीत, त्यामुळे
हा फक्त बाबा ज्याचा युट्यूब युट्यूब आहे त्याचा फक्त पाडा आणि त्याची पाणी फक्त बनवण्यासारखी
आणि पवायची गुरं सगळी वनवाशासारखी तुषार म्हणून, आणि हा तुषार वाकडे. हा
तांबडी हा
तांबडी. आणि आता सकाळी सांगतो ना, तिथनं तो गा- मा- गा- गाडी घेऊन निघाला, त्याला चिपळूणात त्याला परत पाठवावा लागला.
कोण कशाला अहो बोलवायची नाही तर गाडी त्या तात्या सकट त्या पाडीला पण विकली असती मी.
बरोबर. आता इथून बरोबर बरोबर पंधरा वीस मिनिटाचा प्रवास आहे, पण सगळे इकडे पूर्ण घनदाट जंगल आहे. म्हणजे जे आमच्या गावाला जे पाणी येतं त्या विहिरीच्या इथेच आम्ही जाणार आहोत. आम्ही आहोत सात आठ जण फक्त आमच्या गोंधळवाडीतले.
भुवानी नेली काय?
गावाकडे दुसऱ्या दिवसामध्ये माझं हेच होतं की म्हणजे पहिलं आता गवत पण बांधायला जायचं आहे मला, कारण इकडे खूपच उशीर झाला. आता इकडनं बरोबर चालत जाऊन ते तिथले मशीन घेऊन परत रिटर्न पाठी येणार. काय झालं
अरे मामा, अरे तू मला नुसता ताकदीन फोन करीत होतास ना. अरे माणसं बोलवा, पंप आणायचा इकडं, हा पंप.
हो हे कुणाचं काय होतो का
हे बघा
तो हा
हा, नाही तुम्ही चौघ.
वाडा केला.
हा
बघा एक जुनं इथं घर पण आहे आणि पूर्ण तुम्हाला पाठी ही सगळी आमराई आता दिसेल. म्हणजे जे कलमा हापूस आंबा जे बोलतात त्याचे कलम आहेत.
अरे ए संदीप बुवा कुठं आहे?
किती वाजता चाललंय?
काय काय लोक आलेत म्हणे हे बघायला. शे मे मे महिन्यामध्ये, एप्रिल मे महिन्यामध्ये खूप इकडे आंबे असतात. पायवाट पण बऱ्यापैकी आहे जरा चांगली.
आता आम्ही गावानेवा चाललो आहे.
हा हो, गव्हाण्यातच चाललोय आपण. हे बघा पूर्ण वातावरण कसं आहे, पूर्ण सगळं घनदाट जंगलच आहे इकडे.
आता सांगायचं गणेश सुर्वेंचं नाव.
ए आता तुषार काय सांगायचं ते काय गण्या काकानं आमची गुरं नेली का तर त्याची ते
माझं फक्त ते नाव सांगू दे, जर नाही रग त्यांना गाडीत भरली आणि डायरेक्ट कराड पाठवली तर मी त्यांना
ए गे तुषार तुषार
हा चालेल.
ये
नाव नाही सांगितलं.
हा, हा.
तुषार, मी काय सांगतोय, गण्या काकाच्या केळी खाल्ले म्हणून गण्या काका आमच्या घरात आला, रागात आम्हाला बोलायला लागला
हे बघा पूर्ण नारळाची बाग, नारळ पण बघाल खूप आहे तिकडे, सगळे
हो.
आणि मी आम्ही बोललो तू आम्हाला एवढं बोलू नको, ही गुरं विक आणि तुझे पैसे घेऊन.
नारळ दिसेल तुम्हाला. परत दालचिनीची तेजपत्ता पण. हे बघा पाईप, अननस अननस आणि अननस.
अननस.
सो अभि दोस्त हे देखील अननस, अननस नाहीत पण अननस संपलेले आहेत. हा पोपळी, नारळ, अननस. हे बघा नारळ किती, हे नारळाच्या पूर्ण शेंड्या आहेत तिथे तुम्हाला दिसतील, पण नारळ खूप सगळा उतरवलेला आहे. आणखी जो मसाल्यामध्ये जो वापरला तो हे लिंबू पण बघा तिकडे ओहळ पण आहे. आणि हा जो तेजपत्ता वापरला तो हा बघा तेजपत्ता. म्हणजे इकडे सगळं भरपूर काय काय इकडे आहे खूप प्रमाणाच्या बाहेर. तर कोकणामध्ये भरपूर काय काय येतात, पण काय काय जण हे करायला सगळे टाळतात ह्या सगळ्या गोष्टी. हे बघा खूप दमलोय पण आता तिकडनं बाईकवरनं आलो, परत आतमध्ये प्रमाणाच्या बाहेर अजून आतमध्ये जायचं आहे.
हाय
हे बघा काय हाय काय हाय, व्हिडिओ करतोय व्हिडिओ.
हाय रे बा,
आणि तुषारनं खाऊ दिलेला आहे हा पेरू. हा सगळे ही व्हिडिओ जाणार आता युट्यूबवर आपल्या.
बास हा करतोय. अरे गेला तेव्हा बरोबर
लाईव्ह वाला इथे
हे बघा,
गाय आहे ना, गाय कशाला ठेवली कोणाला तरी विकून टाकायची उगाच
हो आता विक आता विक विकणारच आहे त्या गाईला.
इंदिराला गावात
तुषार विकून टाक तिला.
आणि तेव्हा दुसरी घे.
हे दर्शन मात्र आमचे पूर्ण बघायला पाठी पूर्ण बाग आहे. आता बाग इथं संपले. आणि चिकू, हे बघा चिकू, ही चिकूची झाडं.
तो पम्या पम्या भेंडीत एवढा बोलतोय, गोंड्याला दोन दिवस कचकून गेला पाणी दिलंय नाही.
हा बघा छोटा चिकू, हे बघा
तुम्हाला रात्रभर सोडलं होतं.
खूप प्रमाणाच्या बाहेर जंगलच जंगल आहे इकडे. हा ऐक
रात्रभर चार तास पाणी झालं होतं
ना, भरपूर पाणी चालू होतं. चाललोय आतमध्ये
आणि भेंडीत एक क्वार्टर पण नाही दिला.
आणि आम्ही पोचलोय बरोबर आमच्या गावच्या विहिरीच्या इकडे. हे बघा, हे पूर्ण इथं सगळी सेटिंग आहे ते पाण्याची. हे पाठी बघा, हे गणेश काका जे पूर्ण गावाला पाण्याची सोय उपलब्ध करून देतात. आता मी इकडे चाललोय, आमची जी गावची विहीर आहे तिकडे चाललोय. हे बघाल पंप, आणखीन इथून बरोबर चढून वरती जरा जातोय. बापरे. आणि पाणी हे बघा, पाणी तर आहे. हे बघा असा पूर्ण हा सगळा सेट आहे इथे, कारण खूप जुनी विहीर आहे आणि एवढा पण काही इश्यू येत नाही इकडे तसं बघायला तर. पण इकडे जरा रानटी प्राण्यांची जरा खूप इकडे भीती आहे. हे बघा पाठचा परिसर. आणि हे तुम्हाला माहिती आहे की नाही मला माहिती नाही, पण ह्याची भाजी पण करून खातात. ह्याच्यावरती फळ आहे ना, हे बघा त्याचं, ह्याची भाजी पण करून खातात इकडे गावाला. सो let's आता हे सगळ्याच्या मशनी तिथं बंद पडलं त्या घेऊन आम्ही जाणार आहोत तिकडे, म्हणजे चांगलं करायला त्यांच्या घरी जाणार आहोत त्या आम्ही घेऊन. घरी गेल्याच्या नंतर बहुतेक आज संध्याकाळपर्यंत पाणी इकडे येऊ शकतं असं मला तरी वाटतंय. बघा हे पण किती पवन घे पहिला, नाही तर मी घेतो नंतर.
अरे
कोण हा आहे ना, तू ह्याच्याजवळ शेवट दे, ह्याच्या ह्याला जरा व्यवस्था हे लागेल.
हा हा
अरे काय
तर आलं काय घे कांद्यावर,
अरे
हॅलो,
घे पण तेवढा घे.
अरे ब्याला अरे
टाकू नको.
हा आता आता हा जड असेल ना, हा उचलूया दोघांनी.
अरे जरा पंप उचलू दे, नंतर फोन करतो. रांडेच्यान खाली आणले
चला. हा
उचला.
पंप उचलायला लावलो गावांच्या माळ्यावर खाली विहिरीजवळ.
हा
दोघांना बांधतोस काय?
ते तुला करायचं मरू.
दोघा दोघांनी न्यायला लागल.
हो हो.
त्याच्या पाठीवर कोणतरी जायला लागणार हा.
द्या.
तो नेईल. हा
नाही नाही बरं.
मर्राचे जड आहे ते लुगाचे पाप बहुतेक आज इकडे.
अरे मस्त
हे नेमकी कुठं लावतात हो? हो हे लावतात कुठं?
हे पाण्यात टाकतात त्याला
डायरेक्ट पाण्यात. आणि मग काय होतं?
पाणी.
असं फिरतं फिरतं डायरेक्ट फिरतं आणि डायरेक्ट पाणी बाहेर येतं. प्रमाणाच्या बाहेर जड आहेत.
ओके.
अरे काय तुम्ही कशाला आलं काय माहिती. हे दोन बोलो माझ्या खांद्यावर द्या दुसरीकडे. मी शेतात वरती गेलो तर गोष्ट ठीक आहे, नाही तर राहील तिथे.
हो तुम्ही जायला पाहिजे.
तू व्हिडिओ कर, मी आलास व्हिडिओ करणार उपट्या.
एक व्हिडिओ बनली माझी. असं इकडेच आहे. हे पाणी टाकल्याच्या नंतर वरती पाणी म्हणजे मशीनद्वारे येतं. आता मी आता घेऊन
तो बांबू बांबू
बांबू
जाणार. हा बघा बांबू, हा बांबू
हा बांबू आहे काय?
चांगला आहे.
दीदी घाल चल.
हां तो घे,
फोन लावा दे खांद्यावर चल.
अरे गाठ मारायला सामान करायला थांब.
होऊ दे. हां
हम्म?
अरे माझ्यावर किती वजन दे गाण्यात, मी काय जरा का म्हातारा नाही.
होणार सामान.
हम्म?
मला शेतात जाऊ दे, कधी तू दुसऱ्या आणलंयस ना हे काय
हो
ओ खा हा पडला. हे बाळू जात्यात तुषार बरोबर. तुझ्या
अरे मग आपल्याला डबल डबल फेऱ्या मारायला लागतील.
अरे मग तुषार बरोबर जा.
हे खाली ठेवलंच जास्त.
अहो तुमच्या पायावर पण
त्या म- तू केलंस तसं तू लगेच बाबा हे करू.
एका तुषारकडे जा.
जा उदास होते.
गाण्या लाईट पण ठेवून ठेवशील ना
आलो जरा थांब पुढं हो.
अन्न खायला तुम्ही ठेवलं तर ठेव.
ठीक आहे.
गण्याच्या नावान राहणार
त्यांनी पाणी सोडून गेलो.
तुझ्या याला माझ्यासारखं ना कोण एवढं जड काम करू शकत नाही, कुठला सरपंच करू शकत नाही, समजलं काय?
तो बाहेर झाला होतो.
मी काका तुला सोडीत नाहीत ना ते.
गाण्या हे गाण्या नाही ताकद नाही जरा घे.
हम्म.
ह्याच्या मशीन आहेत प्रमाणाच्या बाहेर जड आहेत. वैतागाला आम्ही दोघं मग सांभाळतो, आता तो सांभाळतोय, त्यानंतर मी. अशा चार मशीन आहेत, चार पाच मशीन आहेत त्या. आपल्याकडे डबल फेरी करायला लागणार आहे की?
ये अंडी जाता पाचच्या बाजूला जा, पाचच्या बाजूला जा, ये पाचच्या बाजूला
हां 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 हां.
जा.
हा मी क्रॉस घेतलाय.
बांधकाम चालू झाले होते कसं काय पाणी
खूप म्हणजे खूप प्रमाणाच्या बाहेर चढवते सगळ्या मशनी. हे बघाल पूर्ण पूर्ण वाढायला लागले.
आता टाकी करून घेतोय,
हा बघा, हाय हाय हाय, दूर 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 निघतोय तरी पण हाय करतोय माझा मित्र.
ते अशी करून घेतोय. हाय नमस्कार, पेट्या निघाला आहे आमचा. पण गोंधळवाडी पाणी पिऊ दे आणि सुकून राहू दे, एवढी त्यांची इच्छा आहे.
परत पवन
आमच्या वाडीने, आमच्या गोंधळवाडीने पाणी प्यावं एवढीच आमची इच्छा आहे.
पहिला आमचा.
आणि या गाण्या काकांनी नाही सोडलं, जर या गाण्या काकांनी जर पाणी नाही सोडलं ना नीट, जर गाण्या काकांनी पाणी नीट नाही सोडलं मग गाण्या काकाला दाखवतो.
आज खूप दिवसानंतर एवढं चांगलं वाटतं की आम्ही क्रि
त्याचा तेवढा फरक पाहुणचार घ्या आणि प्रचार तेवढा झाला पाहिजे.
अशीच पहिली खूप मजा यायची तीनशे वरती.
आणि दुसरी गोष्ट, आम्ही गावाण्यात जातोय, गावाण्यात आमचा स्वर्ग आहे काय, तरी पण आम्ही गावाण्याच्या दुप्पट गावून मशीन घेऊन येतोय, म्हणजे विचार करायचा.
हा. खरोखर खूप मजा पण येते, पण थकवा पण येतोय. पहिलं पण आम्ही क्रिकेटला असं जायचो, पण आता क्रिकेट बंद आला, सगळे काय बंद आला. त्यातली चार पाच जण तरी आम्ही आहोत. गावाला आहेत एक सात आठ मुलं, पण प्रत्येकजण आपापल्या कामात बिझी असतो, कारण गावाला काम केल्याशिवाय पण पर्याय नसतो.
अरे आधी कोण तुषार फक्त ओढायला
त्यामुळे आता एक ट्रीप मारलं, बघितलं की कपड्यांची किती बेकार अवस्था झाली आणि ती एक एक मशीन बरोबर चाळीस पंच पंचेचाळीस पन्नास तरी क्रॉस आहे, एवढा वेट आहे त्या मशीनचा.
अरे तसं नाही मी म्हणत, पण पोरं अजून नको काय
आता परत सेकंड फेरी मारणार आणि परत जाणार.
दोन्ही
म्हणजे वाडीमध्ये फक्त पाणी येण्यासाठी फक्त चार पाचच मुलं, पाच सहा मुलंच आहेत फक्त.
दोन्ही.
दोन व्यक्ती तिकडे बसले आहेत फक्त, आम्ही तिघंजण आणि ते दोन, म्हणजे पाच जणच आहोत आम्ही, आणि एक ते पाणीवाले काका.
हा विचारतो मी फोन करतो.
तर तसं म्हणायला गेलात ना, कधी कधी इकडे म्हणजे पाईप लिकेज किंवा मशीनीचा असा प्रॉब्लेम निघत जातो, त्यामुळे पाण्याची कधी कधी समस्या निर्माण होते गावाला. त्यामुळे गावकरी एकत्र येऊन किंवा वाडीतले काही कर्मचारी, काही का काही व्यक्ती एकत्र येऊन हे काम करतात, नंतरच पाणी येतं. तर भरपूर दिवसांनी आज मीच भेटले, <laughs> मी पण इकडे गावाला असल्यामुळे. सो let's एवढंच सांगेन की कोणतंही <clears throat> जर आपल्या समाजासाठी कार्य म्हणजे समाजासाठी कोणतंही काम जर आपण केलं तर त्याच्यामधला आपला हातभार लागत असेल तर आपल्यासाठी ते चांगलं आहे, एवढंच तुम्हाला सांगेन. कारण स्वतःचीच तशीच मदत करून इतरांची पण मदत करण्यात खूप काही आनंद मिळतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच काही होतं माझ्या. आता ह्याच्यानंतर मी दुपारनंतर मी जाणार आहे जे गवत आपले गुरांसाठी, ते गवत घेऊन येणार आहे. साधारणतः पन्नास एक तरी वरण बोलतात इकडे, पन्नास एक तरी वरण बांधलेले आहेत. वरण बा त्या गवत कवळलं होतं, गवत कवळल्याच्यानंतर त्या वरण घेऊन येणार आहे. हे सकाळचं म्हणजे तिसऱ्या दिवसामधलं काम झालेलं आहे. ते पूर्ण मशनी विशनी आणून पूर्ण आता ते संध्याकाळी ते पाणी येईल. लाजायचं पडलंय.
डुक्कर आणलाय डुक्कर.
सगळ्यांची हवा गेली. तुषार काहीतरी बोल. म्हणजे आपण अजून इथंच आहोत या आंब्याच्या.
प्रमाणाच्या बाहेर प्रमाणाच्या बाहेर दमलोय, खूप म्हणजे खूप दमलोय. अरे रिक्षा
गांडीत घालून पोट.
मागच्या माणसाची
डुकर आणलाय डुकर.
अशा तऱ्हेने पंप सगळे आणून झालेले आहेत. जे पाणी उमळी गोंधळेवाडीला पाणी जे भेटत नव्हतं ते हे जे पंप आहेत ते चॉकअप झाल्यामुळं पंप ते आमच्याकडनं आणून घेतलेले आहेत.
ह्या कारणामुळे
हे त्याचे मुख्य आहेत, मेन पाणी सोडणारे.
अरे
रिक्षा परत नाही.
सो फायनली काम संपलेलं आहे. आता मी घरी चाललोय. वास घरी गेल्याच्या नंतर आता दुसरं काम वारड्या बांधायचं. वारड्या बांधल्याच्या नंतर
वरड्या म्हणजे गवत, गवत येतो.
हो सांग, आता गवत बांधायला जाणार. गवत बांधून त्या वरड्या गाडीत भरणार. गाडीत भरल्याच्या नंतर घरी आल्याच्या नंतर फ्रेश होणार, त्याच्यानंतर जेवणार. भरपूर अजून पूर्ण दिवस याच्यात निघून जाणार आहे. तर असं आहे की गावाला कसा दिवस जातो ते पण समजत नाही.
संध्याकाळी गाडी,
पण हा
संध्याकाळी एल पी येणार मोठी आयशर.
सकाळी आम्ही इकडे दहा वाजल्यापासून आता बरोबर तरी अकरा साडे अकरा वाजले असतील. सो नक्कीच आता मी विश्रांती घेतो आजच्या या व्हिडिओमध्ये. आता दुपारनंतर आपण भेटू. जय हिंद, जय महाराष्ट्र.